श्री स्वामी समर्थ. कहाणी सोमवारची खुलभर दुधाची. ही कहाणी ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते. महादेवांची शिवशंकरांची अखंड कृपा प्राप्ती होते. कहाणी सोमवारची खुलभर दुधाची. ऐका परमेश्वरा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आपल्या महादेवांचा गाभारा दुधानं भरावा, परंतु हे घडतं कसं अशी त्याला मोठी चिंता पडली. प्रधानानं एक युक्ती सांगितली. राजानं दवंडी पिटली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर श्रावणाच्या सोमवारी महादेवांच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना मोठा धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कुणे कुणाला सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना दूध पाजलं नाही, मुलांना दूध प्यायला दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावाचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा काही भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला. त्यांचा आधी तिने आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फुलं घेतली, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं बरोबर घेतली आणि खुलभर दूध बरोबर घेतलं. बाई महादेवांच्या मंदिरात देवळात आली. मनोभावे तिने पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली, जय महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गर्भऱ्यात घातलं, पण तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी आपली भावभक्तीने तुला खुलभर दूध अर्पण करते, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला दुधानं. हे गुरुवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु त्याचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कार असाच होत राहिला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभय वचन दिलं. तिनं कारण सांगितलं, तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे मुलांचे आत्मे तळतळले, मोठ्या माणसांचे हाय माथी लागले तुझ्या. हे देवाला आवडत नाही, म्हणून तुझा गाभारा तुझ्या दुधाने गाभारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावं आधी, घरोघर सगळ्यांनी आनंद करावा, म्हणजे देवाचा गाभारा आपोआप भरतो.
देव भक्तीचा भुकेला आहे. कुणाची हाय देवाला आवडत नाही, तेव्हाच देव संतुष्ट होईल. नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध पाजलं. उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहताच देवाचा गाभारा दुधानं भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिले. लेकी सुना घेऊन ती सुखानं नांदू लागली. जसे तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.